कळवण. तब्बल 10 दिवसांनी कळवण प्रकल्पाला माहिती अधिकारी, आज पदभार स्वीकारण्याची शक्यता. कळवण. कळवण आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयास तब्बल 10 दिवसानंतर महिला प्रकल्प अधिकारी लाभले आहेत. आदिवासी विकास कळवण प्रकल्पातील तत्कालीन प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांची 11 डिसेंबर रोजी बदली झाल्यानंतर हे पद रिक्त होते. अखेर 19 डिसेंबर रोजी शासनाचे सहसचिव सुभाष उमराणीकर यांच्या आदेशानुसार डॉक्टर कश्मीरा संखे यांची कळवण प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर कश्मीरा संखे या यापूर्वी भंडारा जिल्ह्यातील तुमसर उपविभागात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. प्रशासकीय अनुभव असलेल्या कार्यतत्पर आणि अभ्यासू अधिकारी म्हणून त्यांची ओळख असून त्यांच्या नियुक्तीमुळे कळवण प्रकल्प कार्यालयाच्या कामकाजाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अकुनुरी नरेश यांच्या बदलीनंतर 10 दिवसाहून अधिक काळ प्रकल्प अधिकारी पद रिक्त राहिल्याने प्रशासकीय कामकाजावर परिणाम झाला होता. मात्र आता महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्याने आदिवासी बहुल कळवण तालुक्यातील रखडलेली विकास कामे गती घेण्याची शक्यता आहे. विशेषतः आश्रमशाळा, आदिवासी विकास, शिक्षण, आरोग्य तसेच विविध शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी याबाबत डॉक्टर संखे कोणता ठसा उमटवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान डॉक्टर कश्मीरा संखे या आज दिनांक 22 डिसेंबर रोजी कळवण आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात अधिकृतपणे पदभार स्वीकारण्याची शक्यता असून त्यांच्या नियुक्तीचे तालुक्यात सर्वत्र स्वागत होत आहे. या नियुक्तीमुळे प्रशासनात सकारात्मक बदल घडेल अशी आशा नागरिक व्यक्त करतायत. UTV news, Kalwan.